मित्रांनो, भगवानगडाचे महंत डॉक्टर संत नामदेव शास्त्री हे आता एका वादाच्या वेगळ्याच भोवऱ्यात सापडलेले आहेत. नामदेव शास्त्रींना मानणारा एक वर्ग आहे. वर्ग आहे म्हटण्यापेक्षा एक भक्ती समुदाय, भक्ती सगन आहे. तो नामदेव शास्त्रींना खूप मानतो किंवा मानत राहील, मानत होता. परंतु नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंबाबत केलेलं धक्कादायक वक्तव्य हे त्यांना चांगलंच भोवलेलं दिसतंय. हेच नामदेव शास्त्रींनी पाठीमागं पंकजा मुंडेंबद्दल केलेलं वक्तव्य आणि आता धनंजय मुंडेंना दिलेला अभय हेच या सगळ्या गोष्टींपाठीमागचं एक वेगळं फलित गणित आहे. नक्की नामदेव शास्त्री काय बोलले आणि नामदेव शास्त्री कशामुळे गोत्यात आले हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, झालंय असं की ज्यावेळेस धनंजय मुंडेंना सर्वत्र आरोपांच्या फैरी झडत होत्या, त्यांनी राजीनामा द्यावा, त्यांनी या प्रकरणाबद्दल निष्पक्षपणे चौकशी होऊन द्यावी म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा अशी सर्वत्व सर्वत्र ते मागणी येत होती, सर्व पक्षीय मागणी येत होती, सर्व समाजातून मागणी येत होती. पण याच वेळेस भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी या ठिकाणी आडकाठी आणली आणि त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे हा तसा व्यक्ती नाही, धनंजय मुंडे या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेही नाहीत, सो त्याच्यामुळे त्यांचा राजीनामा मागू नये. मित्रांनो, याच नामदेव शास्त्रींनी ज्यावेळेस अ, आपल्या गोपीनाथ मुंडे साहेबांचं निधन झालं त्यावेळेस एक राजकीय मेळावा घ्यावा म्हणून पंकजा मुंडेंनी याच नामदेव शास्त्रींना विचारलं होतं. त्यावेळेस नामदेव शास्त्रींचं स्टेटमेंट असं होतं की इथून पुढे कोणीही या गडावरती, भगवान गडावरती राजकीय गोष्टी, राजकीय लोक, राजकीय भावनेतून इथं काय घेऊन यायचं नाही, यायचं इथं भगवान बाबांच्या नतमस्तक व्हायचं आणि इथून पुढे जे काय असेल ते करायचं, पण इथं राजकीय गोष्टी इथपर्यंत आणायच्या नाहीत. हे शब्द नामदेव शास्त्रींचे होते. परंतु हेच नामदेव शास्त्री आज विसरले की त्यांनी हे उद्गार काही दिवसांपूर्वी काढलेले होते. ते धनंजय मुंडेंना या ठिकाणी पूर्णपणे अभय देताना दिसत आहेत. धनंजय मुंडेंना ते पूर्णपणे आपल्या सगळ्या गोष्टींवरून, म्हणजे जे काही आतापर्यंत झालंय त्या सगळ्यातून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. पण आपला देश हा कायद्यांवरती चालतो, आपलं संविधानावरती आपल्या देशाचं एकूणच सगळी रचना आहे. इथं कायदे, संविधान, इथं पुरावे या सगळ्या गोष्टी समोर असताना कुठल्याही बाबांनी काय सांगितलं म्हणून कुठल्याही गोष्टी बदलत नसतात. परंतु याच नामदेव शास्त्रींकडं असणारा अनेक लोकांचं रिस्पेक्ट त्यांच्याबद्दल, या सगळ्या गोष्टींबद्दल लोक खूप कमी बोलतायत, पण जी कोणी बोलतायत त्याच्यामुळं रामदेव शास्त्री मात्र गोत्यात आल्याचे आपल्याला दिसतंय. मित्रांनो, झालं असं की या सगळ्या गोष्टींमधून ज्या पद्धतीने त्यांनी वाल्मिक कराड आणि त्यांच्या टोळीचं समर्थन केलं, त्यांनी असं बोलले, त्यांच्या बोलण्यामधला जो भावार्थ होता तो असा होता की ज्या वेळेस हे खून झाला त्याच्या आधीची पण मारामारी तुम्ही दाखवा ना, त्याच्या आधी काय घडलं ते पण दाखवा ना. याचा अर्थ नामदेव शास्त्री डायरेक्ट इनडायरेक्ट या समर्थन, या सगळ्या मारहाणीचं समर्थन करताय का? ती मारहाण झाली, ती मारहाण होती. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, ती फक्त एक सिंपल आणि ती खंडणीच्या गोष्टीतून झालेली होती. सगळं रेकॉर्डवरती आहे, सगळे रेकॉर्ड. तुम्ही जरी गडावरती असला, तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचत नसल्या तर तुम्ही अभ्यास करूनच स्टेटमेंट करणं गरजेचं आहे. तुम्ही मुलाखत घेऊन, तुम्ही इंटरव्ह्यूज घेऊन न्यूज चॅनल समोर येऊन सांगताय की अशा अशा पद्धतीनं धनंजय मुंडे निर्दोष आहेत. धनंजय मुंडे जर निर्दोष आहेत तर मग धनंजय मुंडेंवरती इतक्या आतापर्यंत त्यांना बीडचं पालकमंत्रीपद का दिलं नाही? जर धनंजय मुंडे निर्दोष होते तर बीडचे ते पालकमंत्री पाहिजे होते. आता जे अन्न नागरिक पुरवठा खातं दिलंय त्या खात्याचा पूर्णपणे कारभार सुद्धा त्यांच्यापर्यंत आतापर्यंत गेलेला नाही. पंकजा मुंडे ज्या इथले आहेत त्यांना सुद्धा इथलं पालकमंत्रीपद दिलं नाही. इथं अजित पवारांसारखा पुण्यातला माणूस बीडमध्ये पालकमंत्री होतोय. याचा अर्थ नामदेव शास्त्रींनी समजून घ्यावा, कुठल्याही प्रकारे कुठल्याच गुन्हेगाराचं समर्थन करू नये. इथं जात पात धर्म ह्या गोष्टी मध्येच आणू नयेत. उद्या समजा यांच्या विरोधात जरी काही निघलं तरी ह्यांनाही शिक्षा झाली पाहिजे, त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे, ही भूमिका ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु राजकीय गोष्टी, तुमचा एक रिस्पेक्ट लोक करतात कारण तुम्ही नामदेव शास्त्री आहात, तुम्ही महंत आहात, तुमच्या शब्दावरती भगवान गडावरून खूप काही गोष्टी होतात. पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही क्लीन चिट देचाल आणि लोकांनी ते मान्य करायचं, असं होत नाही. कारण इथं कोणी धुतल्या तांदळासारखं नसतं, इथं सगळे नेते सारखे असतात. सो त्याच्यामुळं नेत्यांची पाठराखण करण्याची काहीही गरज नाही. तुम्ही स्पष्ट तुमचं इतकं मत तुम्ही मांडणं गरजेचं होतं. जर धनंजय मुंडे याच्यामध्ये दोषी असतील तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे स्टेटमेंट तुमच्याकडून अपेक्षित होतं. पण तुम्ही हे सांगताय की धनंजय मुंडेंनी हे केलेलंच नाही, धनंजय मुंडे हा नेता खंडणी करून, याचा अर्थ तुम्ही राजकीय कुठे राजकीय स्टंट आणि राजकीय गोष्टी का समोर आणताय? तुमचं तुम्ही ज्या कॅटेगरीतून येता, तुम्ही ज्या गोष्टीतून येताय, तुमचा जो ओरा आहे तो पूर्णपणे एक महंत म्हणून असला पाहिजे. कुठल्याही राजकीय, धनंजय मुंडे असू द्या, पंकजा मुंडे असू द्या आणि कुठलाही कुठल्याही पक्षाचे असू द्या, याच्याशी आमचा काही संबंध नाही. आम्ही महंत आहोत, आम्ही भगवान बाबांचे भक्त आहोत, भगवान बाबांच्या भक्तांसाठी आम्ही इथं गादीवरती बसलेलो आहोत. हे स्टेटमेंट्स.
तुमच्याकडून अपेक्षित होतं, परंतु तुम्ही जे स्टेटमेंट केलं त्याच्यामुळं झालंय असं फक्त, की तुम्हालाच लोकांमधून पुन्हा एकदा टार्गेट होताना दिसते आणि या ठिकाणी ह्या गोष्टींमुळं पुन्हा एकदा धार्मिक वाद आणि तो वाद पुढे होतो. सो धार्मिक वाद जर पुढे यायचा नसेल तर तुम्ही स्पष्ट तुमचा पुन्हा रिट्रीट करा, की माझ्या म्हणण्याचा उद्देश असा नव्हता, की ज्या पद्धतीनं तुम्ही धनंजय मुंडेंची पाठराखण करताय ते करणं अत्यंत चुकीचं आहे. शेवटी तुमची काय मतं आहेत हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.